भरपूर काय काय. ते काल नव्हते का म्हटलं हरभरा, हरभरा कसं आहे? हळदी कुंकू पण आहे काय? बांगड्या आहेत का?
कॅरी बॅग आहे का मावशी? हरभरा कसा मावशी? कॅरी बॅग आहे का? किती हे पान खाऊची?
हा, खाऊची पानं कशी दिली हो? 10ची किती? 10ची 7 बाई.
किती रुपये हो पानं कशी? आहे का कॅरी बॅग? दोन दोन तुम्ही मांडती म्हणजे मला 10 पानं पाहिजेत.
हा, मला बाई 5 आहे ना आमचं.
7 2 14.
बांगड्या गळ्यातलं ते आहे हो. आता हे एवढं घ्यायला 10 रुपये 20 रुपये.
गळ्यातलं छान आहे. 30 रुपये काय असतं ना?
कुठलं?
गळ्यातलं कितीला आहे हो? ओ ओ ताई
घ्यायचं आहे का? घेऊया का एक एक? चांगलं वाटलं तर. गळ्यातलं कितीला आहे मग मावशी? हे हे गळ्यातलं मंगळसूत्र 40 रुपयाला ते. आपण कितीला एकदा घेतलं होतं? 30-30ला. मग आता रेट वाढवले त्यांनी. चला कशा आहे त्या? एक पेंडी मग द्या, दोघीला घेऊ आपण एक एक. 10 रुपयाचे घेऊ की. बघू मग 10चीच द्या, 5-5 रुपये. तुमचं मी काही पैसे दिले नाही ना? ती घ्या 10ची, पिशवीत घालून द्या. एवढं काय लागणार नाही.
जरा माझ्या पावट्या शेंगा नाही तर 10 घेऊ का?
पावटा कसं आहे हो? 120 रुपये किलो. बाई 30 तर आहे इथं, बाजारात 50 होता.
होय.
बाई काय उगाचच गेलो एवढ्या लांब, काय फायदा? मी आणलं पण. घ्या 10च्या मग. 30 रुपये पाव म्हणजे 15चा अर्धा पाव घेतला पाहिजे. किती छान भाजीपाला ताजा ताजा आहे.
ते विड्याचं
हा हा, फुलं पण आहे, 10ची फुलं द्या. घेतली का? 10ची पानं द्या, 10ची फुलं द्या मला भाऊ. किती छान छान
मोठेवाले दोन, मोठेवाले दोन आहेत, बारके हे.
काय
5 नाही येणार घरातल्या देवालाच नको.
नाही विचारा बरं तुम्ही. 2 रुपयाची घ्यावे परत.
चार आहेत भैया, 5 नाही येते.
किती गर्दी आहे बघा आज. हा संक्रांतीला.
उद्या संक्रांतीची सगळी शॉपिंग चालल्या ना.
हा तुमचा व्हिडिओ करते. हा बरं चला, सगळं शॉपिंग झाली आमची. संक्रांतीचं सामान घेतलंय, बघू शकता इथं सगळं ववसा वगैरे.
काय ते दुसरं एक घ्या ना ते. सुपारी द्या 5.
काय
किती रुपयाला?
Bye bye.